नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीचा दिवस हा आपल्या भगवान शंकराच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण भगवान शंकराच्या पिंडीवर जो काही अभिषेक करतो, जे काही शिवमहिम्न स्तोत्र म्हणतो, रुद्र अभिषेक करतो, हे अभिषेक आपल्या भगवान शंकरांना अतिशय प्रिय असतात. आता हे अभिषेक भगवान शंकरांना का प्रिय असतात आणि भगवान शंकरांवर ज महादेवाच्या पिंडीवर जो काही कलश ठेवलेला असतो त्या कलशातून सतत असं थेंब थेंब पाणी पडत असतं त्या पिंडीवर, ज्याला की आपण अभिषेक असं म्हणतो, तर तो कलश असा का ठेवलेला असतो की ज्याच्यातून सतत थेंब थेंब पाणी पडतं बुवा पिंडीवर, असं पुष्कळ जणांना मनात असा प्रश्न पडत असतो. तर त्यामागचं रहस्य काय आहे हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर उद्या महाशिवरात्र आहे आणि ही माघ महिन्यातील जी महाशिवरात्र असते या महाशिवरात्रीला अतिशय महत्त्वाचा दिवस असतो भगवान शंकराच्या उपासनेसाठी. कारण माघ महिन्यातील महाशिवरात्रीला माघ कृष्ण चतुर्दशी या दिवशी भगवान शंकरांनी तांडव नृत्य केलं होतं अशी आख्यायिका आहे, असं शास्त्रात सांगितलं गेलंय. आता भगवान शंकर हे जेवढे क्रोधित होतात तेवढेच ते भोळे पण आहे आणि म्हणूनच त्यांना भोलेनाथ असंही म्हटलं गेलंय. आता भगवान शंकरांच्या मनाचा कप्पा हा अतिशय कोमल हृदयाचा असतो, म्हणजे त्यांच्या मनात भक्तांविषयी नेहमी करुणा असते. आता ह्याच भगवान शंकरांवर जे महा त्यांच्या पिंडीवर कलशातून सतत थेंब थेंब पाणी का पडत असावं बरं, तर त्यामागेही एक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. धार्मिक शास्त्रानुसार शिवपुराणात असं सांगितलं गेलं आहे की समुद्र मंथनाच्या वेळेस महादेवांनी चौदा रत्नांपैकी एक विष बाहेर निघाले आणि ते विष आपल्या महादेवांनी भक्तांच्या कल्याणाकरता स्वतः पिऊन टाकले होते. आणि त्यावेळेस महादेवांचा घसा आणि डोकं अतिशय गरम झालं होतं त्या विषामुळे. आणि त्यावेळेस मग महादेवाच्या भक्तांनी महादेवावर जलाभिषेक केला, म्हणजे पाणी टाकायला सुरुवात केली. आणि त्यावेळेस महादेवांना पाणी टाकल्यावर अतिशय आराम वाटला, अतिशय बरं वाटलं आणि म्हणूनच त्या दिवसापासून महादेवाला जलाभिषेक अतिशय आवडू लागला. धर्मशास्त्रानुसार शिवलिंगावर जलाभिषेक करणे हे शुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे आपण कुठल्याही मंदिरात जा, महादेवाच्या पिंडीवर चोवीस तास एका कलशातून सतत थेंब थेंब पाणी पडत असते आणि भगवान शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक होत असतो आणि त्यामुळे भगवान शंकराचा घसा आणि डोके हे थंड राहते असे मानले गेलेले आहे. त्यामुळे जो कोणी भक्त महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करतो त्याच्यावर महादेवाची कृपा प्राप्त होईल असे मानण्यात गेलेले आहे.
उष्णतेच्या प्रभावामुळे भगवान शंकर हे अतिशय क्रोधित होतात आणि त्यालाच हलाहल असे म्हणतात. आणि म्हणूनच भगवान शंकरांवर सतत जलाभिषेक सुरू ठेवला तर भगवान शंकरांचे मन, मेंदू आणि शरीर हे थंड राहील, त्यांचा क्रोध हा शांत राहील असे मानले जाते. जो व्यक्ती घागरेचे दान करतो, घागरेला छिद्र पाडतो, त्या घागरेत पाणी भरून भगवान शंकराच्या पिंडीवर थेंब थेंब पाणी सोडतो, अशा व्यक्तीवर भगवान शंकरांचा विशेष असा आशीर्वाद असतो. भगवान शंकर त्या व्यक्तीच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करतात, त्याला आशीर्वाद देतात. मंदिरात शिवलिंगावर जे काही पाणी सतत ठिबकत असते ते ठिबकणारे पाणी एका नळीद्वारे मंदिराच्या बाहेर काढले जाते आणि त्या नळीलाच मग जलाधारी असे म्हटले जाते. आता शास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की प्रदक्षिणा घालताना या जलाधारीला ओलांड ओलांडायचं नाही असं. आणि म्हणूनच शास्त्रानुसार भगवान शंकरांच्या मंदिराला प्रदक्षिणा घालताना ही अर्धीच प्रदक्षिणा घालावी असं सांगण्यात आले आहे, जेणेकरून ती जलाधारी ओलांडली जाणार नाही. तर अशी होती शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडणारे कलश का ठेवले जाते या मागची कथा. तर कृपया उद्या सर्व भक्तांनी महाशिवरात्रीचा उपवास नक्की करा. महादेवाची जेवढी जास्त उपासना करता येईल उद्या तेवढी जास्त उपासना करा. आपल्या गुरुमाऊलींच्या सांगण्यानुसार आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर सुद्धा शिवमहिम्न स्तोत्र आणि रुद्र अध्याय नक्की म्हणा, त्याचा अभिषेक करा आणि ते अभिषेकाचं पाणी आपल्या घरातील लहान मुलांना किंवा आपण स्वतःही पिलं तरी चालेल, तर ते तीर्थ म्हणून नक्की प्या. त्याच्याने असाध्य असे आजार बरे होतात असं आपली गुरुमाऊली वेळोवेळी सांगत असतात. तर कृपया अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.